आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा. रुचिरा रुचिरा.
नमस्कार, मी शेफ स्वानंद जोशी रुचिराच्या आजच्या एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आजच्या एपिसोडमध्ये दोन भन्नाट रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. सगळ्यात पहिले आपण करणार आहोत झणझणीत मसालेदार अशी कॉर्न करी आणि त्याच्यानंतर आपण करणार आहोत ओला नारळ आणि चिकू वापरून त्यांची बर्फी. तर सगळ्यात आधी आपण करणार आहोत कॉर्न करी. सुरुवात करूया. मसालेदार कॉर्न करी बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपण घेतलेत कॉर्न, बारीक चिरलेला कांदा, चिरलेला टोमॅटो, कोथिंबीर, फ्रेश क्रीम, मोहरी, हळद, गरम मसाला, लाल तिखट, हिंग, बारीक चिरलेला लसूण, बारीक चिरलेलं आलं, हिरवी मिरची बारीक चिरून, धने पावडर, जिरा पावडर. इथे आपण घेतलं आहे शाही जिरं, काळी मिरी, लवंग, हिरवी वेलची, चक्रीफूल आणि मसाला वेलची, तेल, मीठ. इथे आता मी घेतलेत कॉर्न, हे आपल्याला शिजवून घ्यायचेत. तर मी हे कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेतो. आपण पाणी ॲड करणार आहोत ह्यामध्ये. साधारण हे कॉर्न बुडतील एवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. इथे एक 2 ते 3 शिट्ट्या झाल्यात. मी गॅस बंद करून टाकतो. आता हा कुकर आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. जोवर कुकर थंड होतोय तोवर आपण त्याची जी ग्रेव्ही आहे, मसाला आहे तो करून घेऊया. मी हा कुकर साईडला शिफ्ट करतो आणि आता आपण दुसरा पॅन घेऊया. आपला पॅन इथे गरम झाला आहे. आता मी यामध्ये तेल घालणार आहे. एक 4 ते 5 चमचे तेल आपल्याला घालायचं आहे. तेल थोडं गरम करून घेऊया. आपलं तेल गरम झालं आहे. आता आपण जे खडे मसाले काढून ठेवले होते ते एक एक करून आपण घालणार आहोत. इथे मी घेतलेत काळी मिरीचे दाणे, एक 7 ते 8 दाणे आहेत, ते घेऊया. 4 ते 5 लवंगा घेतल्या आहेत, 3 हिरवी वेलची घेतली आहे, 2 चक्री फुलं, चमचाभर शाही जिरं घेतलं आहे आपण, ते घालूया. आणि सोबत एक मोठी मसाला वेलची घेतली आहे, ती पण घालूया. याच सगळ्याच्या बरोबर आपण इथे घेतलं आहे लसूण, एक 4 ते 5 पाकळ्या आपण बारीक चिरून घेतल्या आहेत, त्या घालूया.
आलं घेतलं आहे 1 इंच बारीक तुकडे करून, ते घालूया. आणि हिरव्या मिरचीचे तुकडे करून घेतलेत ते पण आपण घालूया. हे सगळं साहित्य आपल्याला जरा 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. इथे मी हे 2 मिनटं परतून घेतलं आहे. आता आपण ह्यामध्ये घालूया कांदा. 2 कांदे बारीक चिरून घेतलेत मीडियम साईज, आणि हे परतून घेऊया. आपला कांदा इथे छान परतला गेला आहे. आता मी इथे घालणार आहे टोमॅटो. एक मोठा टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून, तो आपण घालूया. सोबतच मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे आपल्याला. आणि हा टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत. इथे आता टोमॅटो हलकासा सॉफ्ट झाला आहे. आता आपण बेसिक जे मसाले आहेत ते ह्यामध्ये घालणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे घेतलं आहे 1 चमचाभर धने पावडर, 1 चमचाभर आपण घेणार आहोत जिरा पावडर, थोडीशी हळद, काश्मीरी लाल तिखट घेतलं आहे मी इथे 1 चमचाभर ते घालणार आहोत. सोबत मी घेतलं आहे पाव चमचा हिंग आणि गरम मसाला, 1 चमचाभर गरम मसाला घालणार आहे. छान ढवळून घ्यायचं आहे एकदा. आणि हे मसाले आपले खाली लागू नयेत, जळू नयेत म्हणून आपण ह्याच्यात घालणार आहोत थोडंसं पाणी. एक 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आहे. आणि आता आपण हे एक 2 ते 3 मिनटं छान शिजवून घेऊया. इथे आपला आता मसालाही छान परतून झाला आहे आणि कुकरही आपला थंड झाला आहे. मी झाकण उघडून घेतो. हे जे कॉर्न आहेत यातले थोडेसे कॉर्न आपण काढून ठेवणार आहोत. साधारण एक अर्धी ते पाव वाटी कॉर्न मी काढून घेतलेत आणि हे बाकीचे जे कॉर्न आहेत ते आपण ह्या मसाल्यामध्ये मिक्स करूया. छान मिक्स करून घेऊया. ह्यावरती आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक 5 ते 7 मिनटं आपण हे शिजवून घेणार आहोत. जोवर हे शिजतंय तोवर आपण हे जे कॉर्नचे दाणे शिजवलेले काढून ठेवलेत हे आपण मिक्सरला लावून घेणार आहोत आणि मग आपण ह्या ग्रेव्हीमध्ये ॲड करणार आहोत. कशासाठी? तर ही ग्रेव्ही घट्ट होण्यासाठी आणि ह्या कॉर्नची टेस्ट त्यामध्ये उतरण्यासाठी. तर हे थोडे थंड करून घेऊया आणि मग आपण मिक्सरला वाटून घेऊया. इथे आपण जे दाणे काढून ठेवले ते आता थोडेसे थंड झालेत. मी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतो. इथे एक 5 ते 7 मिनटं झाली आहेत. आता आपण ह्याचंही झाकण उघडूया. एकदा ढवळून घेऊया ह्याला.
आणि आता आपण जी पेस्ट करून घेतली ती आपण ह्यामध्ये ॲड करूया. मिक्स करून घेऊ एकदा. सगळ्यात शेवटी आपण ह्याच्यावरती घालणार आहोत कोथिंबीर आणि कोथिंबीर घालून परत एकदा आपण झाकण ठेवणार आहोत आणि एक 5 मिनटं आणखीन शिजवून घेऊया. इथे आपली कॉर्न करी छान शिजली आहे. मी झाकण उघडून घेतो. सगळ्यात शेवटी आपण ह्याच्यात फ्रेश क्रीम ॲड करणार आहोत. एक 3 ते 4 चमचे आपल्याला फ्रेश क्रीम ॲड करायचे आहे. मिक्स करून घेऊया. आपली कॉर्न करी इथे तयार आहे. मी गॅस बंद करतो. आपण ती बोलमध्ये काढून घेऊया. आपली कॉर्न करी आता इथे तयार झाली आहे. मी ती सर्व करतो. आपली कॉर्न करी इथे तयार आहे. आता आपण थोडंसं गार्निशिंगसाठी क्रीम घालूया आणि थोडीशी कोथिंबीर. आपली कॉर्न करी इथे तयार आहे. तुम्ही ही भाताबरोबर, पोळीबरोबर, कशाही बरोबर खाऊ शकता. नक्की ट्राय करा. घेऊया एक छोटासा ब्रेक आणि भेटूया पुढच्या रेसिपीसाठी.
कॉर्न करी. साहित्य: कॉर्न, कांदा बारीक चिरलेला, टोमॅटो बारीक चिरलेला, कोथिंबीर, फ्रेश क्रीम, मोहरी, हळद, गरम मसाला, लाल तिखट, हिंग, बारीक चिरलेलं लसूण, आलं, हिरवी मिरची, धणे पावडर, जिरा पावडर, शाही जिरं, काळी मिरी, लवंग, हिरवी वेलची, चक्री फूल, मसाला वेलची, तेल आणि मीठ. कृती: कॉर्न करी बनवण्यासाठी सुरुवातीला कॉर्न कुकरला लावून 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्याव्यात. एका कढईमध्ये 4 ते 5 चमचे तेल गरम करून घ्यावे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये काळी मिरीचे दाणे, 4 ते 5 लवंगा, 3 हिरवी वेलची, 2 चक्री फूल, चमचाभर शाही जिरं, 1 मोठी मसाला वेलची, बारीक चिरलेलं लसूण, आल्याचे बारीक तुकडे, हिरव्या मिरचीचे तुकडे घालावेत आणि 2 ते 3 मिनिटं परतून घ्यावं. यानंतर 2 कांदे बारीक चिरलेले त्यामध्ये घालून गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यावा. यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो आणि चवीनुसार मीठ घालावं. टोमॅटो शिजल्यानंतर 1 चमचा धणा पावडर, 1 चमचा जिरा पावडर, थोडीशी हळद, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, पाव चमचा हिंग, 1 चमचा गरम मसाला घालावा आणि छान ढवळून घ्यावं. मसाले जळू नयेत म्हणून 2 ते 3 चमचे पाणी घालावं आणि शिजवून घ्यावं. उकडलेल्या कॉर्नपैकी अर्धा वाटी कॉर्न काढून घ्यावेत. बाकीचे कॉर्न मसाल्यामध्ये घालावेत आणि झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटं शिजवून घ्यावेत. काढून ठेवलेला कॉर्न मिक्सरला बारीक करून घ्यावा आणि तयार पेस्ट कॉर्न करीमध्ये मिक्स करून घ्यावी. शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालावी व झाकण ठेवून 5 मिनिटं शिजवून घ्यावी. 5 मिनिटांनंतर 3 ते 4 चमचे फ्रेश क्रीम घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यावं. तयार आहे कॉर्न करी.
रुचिरा.
शिंपी दादा नमस्कार. 2 ड्रेसेस शिवायचे, ठीक आहे? असं काहीतरी. एकाला पफ स्लीव्ह ठेवायचे दोरीसोबत आणि दुसऱ्याला ना सलवारला छानशी साईड प्लेट ठेवा. शर्ट एकदम शॉर्ट लेंथ ठेवा क्रॉस पिंटक्स बरोबर आणि दुपट्ट्यावर ना स्कॅलपचे छानशी फॅन्सी लेस ठेवा. पण शिंपी दादा, 4 दिवसांनी पार्टी बनेल ना तोपर्यंत पक्का?
हो, होईल. कसे?
Just looking like a wow.
Fashion बदलते नेहमी, उषा नेहमी.
रोहन, आजार प्रत्येक जागेत आहेत, दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई, आईला प्रॉमिस, मस्ती झाली मिस. ये ना, ओय घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
अहो
काय ग? अग
काय हो?
महान जीवनाचे हे शिलेदार,
नाही बनला हात याची जोडीदार. अहो
काय ग? अग
काय हो?
कार्य प्रतिष्ठा कीर्ती दृष्टा,
मेहनत यांची अति हो श्रेष्ठा.
गाठ जन्माची
ऋणानुबंधाची
गृह गृहस्थीची. जोडी बघा ही खुलून दिसे, जोडी बघा ही खुलून दिसे.
हो आमचे हे,
आमचे हे आमची ही. प्रसारण दर बुधवारी संध्याकाळी 7:30 वाजता, पुनःप्रसारण दर शुक्रवारी दुपारी 2:30 वाजता फक्त Sahyadri वाहिनीवर.
म्हणतात ना, आरोग्यम धनसंपदा, म्हणजेच आरोग्य हीच खरी संपत्ती. तेव्हा जाणून घेऊया आपल्या आरोग्याशी निगडीत समस्या आणि त्यावरील तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला. पण कुठे? तर आपल्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आरोग्य संपदा. तर बघायला विसरू नका आरोग्य संपदा, प्रत्येक बुधवार आणि शनिवार दुपारी 12 वाजता, पुन्हा प्रसारण रात्री 11 वाजता, फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
गीत रांगोळी दर गुरुवार सायंकाळी 5:30, शनिवार सकाळी 11:30 आणि रविवार सायंकाळी 6:30.
रुचिरा.
ब्रेकनंतर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आता आपण बनवतोय चिकू आणि नारळाची बर्फी. चिकू नारळाची बर्फी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण घेणार आहोत चिकू, ओलं खोबरं, साखर, साजूक तूप, काजूचे तुकडे, बदामाचे तुकडे. तर त्याच्यासाठी इथे मी 2 वाट्या नारळ घेतला आहे, ओलं खोबरं घेतलं आहे 2 वाट्या आणि त्याच वाटीने 2 वाट्या मोजून चिकू घेतला आहे. सारखं प्रमाण घेणार आहोत आपण हे वडी करण्यासाठी. तर हे दोन्ही आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. मी मिक्सरचं भांडं घेतो. पहिले आपण चिकू घालूया. चिकूची साल काढून त्याच्या बिया काढून टाकल्यात आणि त्याचे तुकडे करून घेतलेत.
सोबतच नारळ घालूया. मी इथे चिक्कू आणि नारळ मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं आहे. थोडंसं पाणी ॲड करूया. साधारण एक अर्धी वाटी पाणी आधी आपण घालणार आहोत. ह्याला मी जाडसर वाटून घेणार आहे, खूप जास्त पेस्ट आपल्याला ह्याची करायची नाही आहे. थोडंसं जाड बारीक असं वाटून घ्यायचं आहे. मी हे वाटून घेतो. इथे मी हे चिक्कू आणि नारळ वाटून घेतलं आहे, खूप जास्त बारीक पेस्ट केलेली नाही आहे. आता हे जे आहे ते आपण ह्या पॅनमध्ये काढून घेणार आहोत. थोडंसं पाणी मी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करणार आहे, अगदी एक 2 टीस्पून. आणि हा जो गर आहे सगळा चिकूचा मिक्सरच्या भांड्याला लागलेला तो आपण ह्यामध्ये काढून घेऊया. गॅस मीडियम ठेवायचा आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत साखर. आपण 2 वाट्या चिकू घेतला आहे आणि 2 वाट्या आपण घेतला आहे ओला नारळ. ह्याच्यासाठी एका वाटीला पाऊण वाटी असं आपल्याला घ्यायचं आहे साधारण. तर आपण इथे 3 ते 4 वाट्या आधी साखर घेणार आहोत, ती आपण घालूया. तुम्ही गोड कमी खात असाल, तुम्ही कमी साखर वापरलीत तरी चालेल, जास्त खात असाल तर थोडी जास्त वापरलीत तरी चालेल. आता हे आपण छान मिक्स करून घेऊया. जशी जशी ही साखर विरघळेल तसा ह्याचा पाक तयार होईल आणि हे मिश्रण पातळ होत जाईल. इथे आपली साखर आता छान मिक्स झाली आहे आणि विरघळायला सुरुवात झाली आहे. तुम्ही बघू शकता हे आता पातळ व्हायला लागलं आहे. ह्या स्टेजला तुम्ही गॅस मोठा करू शकता. एक आपल्याला हे शिजवायला कमीत कमी एक 20 ते 25 मिनटं लागतात हे सगळं मिश्रण रेडी व्हायला. तर त्याच्या सुरुवातीची 10 मिनटं आपण मोठ्या गॅसवर ह्याला शिजवून घेणार आहोत आणि जसं जसं हे घट्ट व्हायला लागेल परत त्यावेळेला आपण गॅस मीडियम करणार आहोत. आत्ता मी गॅस मोठा ठेवला आहे. ही आपण साखर विरघळवून घेऊया. जोवर आपली ही साखर आता विरघळली आहे, हे मिश्रण तयार होतं आहे, तोवर आपण पुढची तयारी करून घेणार आहोत. ही बर्फी सेट करण्यासाठी आपल्याला एक ट्रे लागणार आहे. तर मी इथे ट्रे घेतला आहे. या ट्रेला आपण तूप लावून घेणार आहोत, जेणेकरून ती बर्फी खाली चिकटणार नाही. मी इथे साजूक तूप घेतलं आहे आणि हातानेच आपण हे चांगलं त्या ट्रेला लावून घेणार आहोत. हा ट्रे आता आपला इथे रेडी झाला आहे. हा आपण बाजूला ठेवूया आणि एक 20 ते 25 मिनटं हे मिश्रण शिजेपर्यंत वाट बघूया.
रुचिरा.
शिंपी दादा नमस्कार. दोन ड्रेसेस शिवायचे, ठीक आहे? असं काहीतरी. एकाला पफ स्लीव्ह ठेवायचे दोरीसोबत आणि दुसऱ्याला ना सलवारला छानशी साईड प्लेट ठेवा. शर्ट एकदम शॉर्ट लेंथ ठेवा क्रॉस पिंटक्स बरोबर आणि दुपट्ट्यावर ना स्कॅलप्सने छानशी फॅन्सी लेस ठेवा. पण शिंपी दादा, 4 दिवसांनी पार्टी बनेल ना तोपर्यंत पक्का?
हो, होईल. कसे?
Just looking like a wow.
Fashion बदलते नेहमी, उषा नेहमी.
खुले आसमान हे सर्वांचे, मुक्त व्यासपीठ हे सह्याद्रीचे, ज्ञान विकास रंजकतेचे, सखी सह्याद्री.
सखी सह्याद्री दर मंगळवार आणि गुरुवार दुपारी 12 वाजता.
शिवाय या कार्यक्रमाचं थेट प्रसारण सह्याद्री वाहिनीच्या फेसबुक पेजवर आणि यूट्यूब चॅनलवरही उपलब्ध.
तांबड्या कुशीत पाऊस शिरावा आणि मातीतून अंकुर फुटावा, जातीवंत बियाणांची उत्पत्ती, शेतीचे नवनवीन तंत्रज्ञान, अनुभवी तज्ज्ञांद्वारे कृषी व्यवस्थापनाचे तंत्रशुद्ध मार्गदर्शन आणि तरुणाईचा शेतीकडे वाढता कल, उत्साह आणि त्यातून शेतीपूरक उद्योगाला मिळालेली चालना यासंबंधीची परिपूर्ण माहिती देणारा कार्यक्रम कृषी दर्शन. प्रसारण सोमवार, बुधवार, शुक्रवार सायंकाळी 6 वाजता आणि पुनःप्रसारण सोमवार, मंगळवार, गुरुवार सकाळी 6 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
Lights, sound, camera, action.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी 8 वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी 5 वाजता आणि रात्रो 10 वाजून 30 मिनिटांनी.
आपलं हे मिश्रण जे आहे ते आता बऱ्यापैकी घट्ट झालं आहे. मगाशी खूप पातळ होतं जेव्हा आपण सुरुवात केली तेव्हा. आता ह्या स्टेजला आपल्याला ह्यामध्ये साजूक तूप घालायचं आहे. साधारण 1 चमचा 1.5 चमचा आपण घालणार आहोत. चांगलं मिक्स करून घेऊया. तूप ॲड केल्याने वडीला छान चकाकी येते, ग्लेज येते आणि वडी खायलाही छान लागते, चव तुपाची छान लागते. आणखीन एक 3 ते 4 मिनटं आपण ह्याला शिजवून घेणार आहोत. 2 ते 3 मिनटं झाली आहेत. हे आता बऱ्यापैकी घट्ट झालं आहे. हे झालं आहे का नाही कसं ओळखायचं, तर आता तुम्ही इथे बघू शकता आपण हे ढवळल्यावर पॅन सोडायला सुरुवात केली आहे ह्याने आणि हे छान आता फुलून आलं आहे. आता मी इथे गॅस बंद करणार आहे आणि कढईतच आपल्याला एक 2 मिनटं ह्याला ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे हे थोडं थंड होईल आणि सेट करायला सोपं जाईल.
आपलं मिश्रण आता इथे थोडं थंड झालं आहे, अजून तसं बऱ्यापैकी गरम आहे, पण आता हे आपल्याला सेट करायला ठेवायचं आहे. तर आपण जो ग्रीस करून घेतलेला ट्रे होता त्यामध्ये आपण हे काढून घेणार आहोत. इथे आता आपण स्टीलची वाटी घेतली आहे, याला मी खालच्या बाजूला थोडंसं तूप लावून घेतो आणि हे आपण छान प्रेस करून घेऊया, म्हणजे आपली बर्फी एकसारखी होईल. थोडेसे काजू आणि बदाम घालणार आहोत आपण. परत एकदा प्रेस करूया. आता आपण हे कट करून घेणार आहोत. मी सुरी घेतो. तुम्हाला ज्या आकाराच्या आवडतात त्या आकाराच्या तुम्ही कट करू शकता. एक 5 मिनटं आपण ह्याला गार करून घेऊया आणि मग आपण ह्या सेपरेट करून घेऊया. आपल्या वड्या इथे आता गार झाल्या आहेत, त्या आपण सोडवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती इझिली ह्या सुटल्या आहेत, मोकळ्या झाल्या आहेत.
चिकू नारळाची बर्फी. साहित्य: चिकू, ओलं खोबरं, साखर, साजूक तूप, काजूचे तुकडे, बदामाचे तुकडे. कृती: चिकू आणि नारळाची बर्फी बनवण्यासाठी चिकू आणि नारळाचा किस 2-2 वाट्या घ्याव्यात. अर्धी वाटी पाणी घालून हे जाडसर वाटून घ्यावं. एका पॅनमध्ये तयार मिश्रण घालावं. त्यामध्ये 3 ते 4 वाट्या साखर घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यावं. मध्यम गॅसवर साखर पूर्णपणे वितळून घ्यावी. साखर वितळल्यानंतर गॅस मोठा करून 15 ते 20 मिनिटं हे मिश्रण शिजवून घ्यावं. मिश्रण घट्ट होत आलं की चमचा दीड चमचा साजूक तूप घालावं आणि मिक्स करून घ्यावं. अजून 3 ते 4 मिनिटं शिजवून घ्यावं. मिश्रण कडा सोडायला लागलं की समजावं मिश्रण तयार झालं आहे. गॅस बंद करून 2 ते 3 मिनिटं कढईमध्येच ढवळून घ्यावं. यानंतर एका ट्रेला तूप लावून घ्यावं आणि त्या ट्रेमध्ये हे मिश्रण काढून घ्यावं. स्टीलच्या वाटीने पसरून घ्यावं. वरून काजू आणि बदामाचे काप घालावेत आणि पुन्हा वाटीच्या सहाय्याने दाबून घ्यावेत. 5 मिनिटं मिश्रण थंड होऊ द्यावं आणि सुरीच्या सहाय्याने याच्या वड्या तयार कराव्यात. तयार आहे चिकू नारळाची बर्फी.
आजच्या या दोन्ही रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या हे नक्की आम्हाला कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी पाहत रहा रुचिरा. धन्यवाद.
जीवन करी जीवित्वा, अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण.
नोहे जाणीजे यज्ञ कर्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. रुचिरा RUCHIRA.
Sahyadri वाहिनी, प्रत्येक घरासाठी, घरातल्या प्रत्येकासाठी.
आमचे हे आमची ही. आजच्या कार्यक्रमात भेटूया प्रसिद्ध दिग्दर्शक सचिन गोस्वामी आणि सविता गोस्वामी यांना.
बाबांनी एक मोठा टास्क दिला आम्हाला, चॅलेंज दिलं. तुम्हाला वाटतंय ना तुम्हाला लग्न करायचंय. सचिन असं म्हणत होतं की आई वडिलांना इथे आणायचंय, सगळ्यांना इथे आणून घर इथे बसवायचंय, तर मग कसं करणार आहात? चला एक वर्ष देतो, तुम्ही करून बघा.
शेवटी लग्न हा ॲक्सिडेंटच असतो, माहिती नाही समोरचा माणूस कसा आहे. कारण 15 दिवस, महिनाभर आणि वर्षभर लग्नाशिवाय प्रेयसी असणं आणि लग्नानंतर बायको होणं आणि मग आयुष्य काढणं, हे सगळे वेगवेगळ्या टप्पे आहेत ते.
खरे, फरक पडतो.
फक्त गाण्याचा रियाज कसं तुम्ही घरी करू शकता, इथे तुम्ही फक्त स्वप्न पाहू शकता घरी की मी ॲक्टर होईन, मला सिनेमा मिळेल.
हां, तो तिथे <laughs> किती छान.
पण तुम्ही जर स्वतःला ग्रुपमध्ये नेलंच नाही आणि त्या समूहात जाऊन ते काम केलंच नाही तर ते शक्यच नाही तुम्हाला.
नाही नाही तर कसं होईल? आमचे हे आमची ही. दर बुधवारी संध्याकाळी 7:30 वाजता, पुनःप्रसारण दर शुक्रवारी दुपारी 2:30 वाजता फक्त Sahyadri वाहिनीवर.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी. राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय आणि बिझनेस टूरचा आगळा वेगळा प्रवास नक्की जाणून घेऊया. Go everywhere before you nowhere असं म्हणणारे पुण्याच्या स्वाती टूर्सचे व्यवस्थापकीय संचालक उदयसिंह मोहिते आपल्या भेटीला येत आहेत.
प्रसारण शनिवार दिनांक 3 मे 2025 रोजी रात्री 8:30 वाजता आणि रविवार दिनांक 4 मे सकाळी 8 वाजता फक्त Sahyadri वाहिनीवर. पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी. प्रस्तुतकर्ता पितांबरी. पितांबरी अभिनव उत्पादने, वारसा अभिनवतेचा, विश्वास ग्राहकांचा.
साहेब ना कॉलेजचं नाम सांगून कुठे कुठे जातो आहे, तुम्ही जरा बारीक लक्ष ठेवा.
गजोधर, तू जरा जास्त बोलतोयस हं? चल जा, तुझी कामं आटोप.
हा, जातो आहे, काम करतो आहे. साहेब कुठेतरी जातो आहे आपली.
बिलकुल जायचं नाही. उद्यापासनं कॉलेजला जायचं आणि परत घरी यायचं.
मला वाटलंच होतं मी पैसे घेत नाही म्हटल्यावर तू माझा विरोध करणार, पण मी जाणार.
पुढील भागात काय घडतंय बघायला विसरू नका आमची अनन्या.
तुला माझ्या मार्गदर्शनाची गरज आहे.
नमस्कार. हॅलो सह्याद्रीच्या आजच्या भागात सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते मी डॉक्टर मृण्मयी भजक. मंडळी, आपण बऱ्याचदा ऐकतो की पै पै जमवून एखादी मोठी गोष्ट घेतली किंवा अगदी काडी काडी जमवून घर बांधलं. ह्याच्यामध्ये आपण पैसा किंवा एखादी गोष्ट जमवत असतो, बचत करत असतो. पण आताच्या जगामध्ये फक्त बचत करून चालणार आहे का? तर पैशाने पैसा वाढतो असं म्हणतात. यामध्ये गुंतवणूक कशा पद्धतीने करता येईल पैशाची, ह्याविषयी आज आपण मार्गदर्शन करून घेणार आहोत. आजचा हॅलो सह्याद्रीचा विषय काय आहे तो पाहून घेऊया. आज हॅलो सह्याद्रीमध्ये आपण चर्चा करणार आहोत मूलतंत्र फायद्याच्या गुंतवणुकीचा, आणि ह्या महत्त्वाच्या विषयावर आज आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत अजय वाळिंबे सर. सर नमस्कार, कार्यक्रमात स्वागत करते आपलं. सरांची अगदी थोडक्यात ओळख करून देते. सर अर्थतज्ञ आहेत, शेअर बाजार विश्लेषक आहेत.